नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे गॅस न पेटवता करायला सोपी, नैसर्गिक रंगाची आणि चवीची आंबा पोळी. आणि यासाठी लागेल सहा हापूस आंबे, लहान वाटीने पाऊण वाटी साखर आणि वजनी म्हणाल तर साठ ते सत्तर ग्रॅम साखर घ्यायची आणि तूप जे ऑप्शनल आहे. तर सर्वात आधी आंबे पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि नंतर आंबे पाण्यात बुडतील एवढं पाणी ओतून आंबे पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचे. वीस मिनिटांनंतर एक एक आंबा सुती कापडाने कोरडा करायचा आणि आता आंब्याचं वरचं टोक काढून याची साल काढून आतला गाभा एका भांड्यात जमा करायचा. जर का हे असं करायचं नसेल तर आंबा कोरडा केल्यानंतर हाताने थोडा मऊ करायचा आणि पिळून घ्यायचा. आता मिक्सरच्या भांड्यात जमा केलेला आंब्याचा गर आणि साखर एकजीव होईपर्यंत फिरवायचं आणि एका भांड्यात ओतायचं. आता हे एकसारखं फेटायचं म्हणजे यात असलेली हवा बाहेर पडते. आता आंबा पोळी तयार करण्यासाठी घरातील रोजच्या वापरातील जेवणाची जी ताटं असतात त्यातली दोन ताटं घ्यायची. एका ताटाला तूप लावलेलं आहे आणि एका ताटाला तूप लावलेलं नाही. दोन्ही ताटात आंब्याचा रस एकसारखा ओतायचा आणि तयार झालेली ताटं कडकडीत उन्हात ठेवायची. दिवसभर उन्हात वाळल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला ही ताटं घरात आणायची. त्यानंतर पुढचे दोन दिवस याला कडकडीत उन्हातच ठेवायचं. तीन दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर आंबा पोळी अगदी व्यवस्थित तयार होते आणि वर्षभर टिकते. सुरीकडेने गोल फिरवायची आणि आंबा पोळी ताटापासून बाजूला करायची. तयार झालेल्या आंबा पोळीचे हव्या त्या आकारात तुकडे करायचे आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायची. म्हणजे ही कमीत कमी आठ ते नऊ महिने किंवा याहूनही जास्त काळ अगदी व्यवस्थित टिकते. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.